आली आली पंचीम पंचमीच्या लाया, पल पंचमीच्या लाया, पोळ्यान टाकला पाया साजने बाई, पोळ्यान टाकला पाया साजने बाई. पोळ्याचं गोंड पोळ्याचं गोंड गणोबाची सोंड साजने बाई, गणोबाची सोंड साजने बाई. गणोबाचं लाडू गणोबाचं लाडू लक्ष्म्याला वाढू साजने बाई, लक्ष्म्याला वाढू साजने बाई. लक्ष्म्याच्या गाठी लक्ष्म्याच्या गाठी पित्तराच्या टाटीन साजने बाई, पित्तराच्या टाटीन साजने बाई. पित्तराचं टाट पित्तराचं टाट आला दसरा गजे घाट साजने बाई, आला दसरा गजे घाट साजने बाई. दसऱ्याची माळ दसऱ्याची माळ दिवाळी काळून काळ साजने बाई, दिवाळी काळून काळ साजने बाई. दिवाळीचा दिवा दिवाळीचा दिवा सट गीती धावान साजने बाई, सट गीती धावान साजने बाई. सटीचा रोडगा सटीचा रोडगा सक्रात मागती कोडगान साजने बाई, सक्रात मागती कोडगान साजने बाई. सक्रातीचं सुगड सक्रातीचं सुगड आली नव्याची पुन्हा दुगडन साजने बाई, आली नव्याची पुन्हा दुगडन साजने बाई. न नव्याच्या पुनवीची ओंबी नव्याच्या पुनवीची ओंबी शिमगा म्हणतो पाडव्याला चल खेळू झुंबी, शिमगा म्हणतो पाडव्याला चल खेळू झुंबी. पाडव्याचा गुलाल पाडव्याचा गुलाल आला पाडवा दलाल साजने बाई, आला पाडवा दलाल साजने बाई. पाडव्याची गुढी पाडव्याची गुढी आकिदीन टाकली उडीन साजने बाई, आकिदीन टाकली उडीन साजने बाई. आकिदीचं कळस आकिदीचं कळस झालं सणाचं कोळसण साजने बाई, झालं सणाचं कोळसण साजने बाई. आकिदीचं कळस आकिदीचं कळस झालं सणाचं कोळसण साजने बाई.